जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मे शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सदतीसशे, अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये, चार हजार एकावन्न, एक्केचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, बेचाळीसशे रुपये, एकावन्न, त्रेचाळीसशे रुपये, एकावन्न, चव्वेचाळीसशे, अकरा, एकावन्न, पंचेचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, सेहेचाळीसशे रुपये, एकावन्न, सत्तेचाळीसशे रुपये, एकावन्न रुपये, अठ्ठेचाळीसशे, एकावन्न, पाच हजार रुपये,
सव्वीसशे, सत्तावीसशे, एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, छत्तीसशे, सदतीसशे, एकोणचाळीस, हजार, एकावन्न, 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 अकरा, एकावन्न, सेहेचाळीसशे, एकावन्न, एकावन्न, एकावन्न,
मांडा ना ना
पाच हजार रुपये नाना.
दोन हजार रुपये.
पंचवीसशे, सव्वीसशे, अठ्ठावीसशे,
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार एकतीसशे रुपये, एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न, तेहतीसशे, एकावन्न, चौतीसशे रुपये, एकावन्न रुपये, पस्तीसशे, पस्तीसशे एकावन्न, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये नाना.
एकावन्न, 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 नाही छत्तीसशे,
द्या पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये, एकावन्न, सोळाशे, अकरा, एकावन्न, सतराशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, अठराशे, अठराशे एकावन्न, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकवीसशे, अकरा, एकावन्न, बावीसशे, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, यस मार्का.
एकावन्न, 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 करा, एकावन्न, बावीसशे, एकावन्न, एकसष्ट, एकावन्न, एकसष्ट, दहा, करा, पंचवीसशे,
एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, एकावन्न, तेराशे, एकावन्न, चौदाशे, अकरा, एकावन्न, पंधराशे, पंधराशे एकावन्न, सोळाशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सतराशे, एकावन्न, अठराशे, अठराशे एकावन्न, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, यस मार्का.
अकराशे, एकावन्न, एकावन्न, अकरा, एकावन्न, सोळाशे, एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, दोन हजार, एक हजार,
बोला गोटी. एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे रुपये, अकरा, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बाराशे, बाराशे एकावन्न, तेराशे रुपये, तेराशे अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चौदाशे, चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, चौदाशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे, पंधराशे रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे दहा रुपये नाना.
एकावन्न, अकरा, एक्क्याऐंशी, बारा, एकावन्न, अकरा, एकसष्ट, दहा, वीस, पन्नास, साठ, पंधराशे, नऊशे रुपये.
नऊशे रुपये, एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे रुपये, अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, बाराशे, बाराशे अकरा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर तेराशे, अकरा एकावन्न चौदाशे रुपये, चौदाशे अकरा एकवीस एकावन्न पंधराशे, पंधराशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एस के.
एकावन्न, एकावन्न, बाराशे करा, अकरा, एकसष्ट, अकरा, अकरा करा, एकवीस, वीस, पन्नास, सोळाशे घ्या, सातशे,
एक हजार रुपये, एक हजार रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस चाळीस पन्नास रुपये, साठ सत्तर पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर अकराशे रुपये,
दहा, तीस, साठ, अकराशे करा,
एकावन्न,
अकरा एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, बाराशे, बारा दहा, बाराशे वीस,
एकसष्ट, बाराशे, वीस,
तीस,
बाराशे तीस, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास, बाराशे साठ, तेराशे रुपये, तेराशे रुपये एस के.
पन्नास करू मान्य आपल्याला, सत्तर,
एक हजार, अकराशे, बाराशे, तेराशे
एकावन्न,
तेरा एकावन्न,
एकावन्न, चौदाशे एकावन्न, पंधराशे अकरा एकावन्न, सोळाशे, सोळाशे दहा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर सतराशे, सतरा दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ अठराशे अकरा एकावन्न एकोणीसशे दहा वीस तीस चाळीस एकोणीसशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एन टी.
एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, वीस, पन्नास, एकसष्ट, दहा, वीस, पन्नास, साठ, दोन हजार रुपये घ्या,
एक हजार रुपये एकावन्न अकराशे अकरा एकावन्न बाराशे बाराशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर तेराशे
एकावन्न, एकावन्न, मारा, एकसष्ट,
तेरा एकावन्न,
तेराशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी चौदाशे दहा एकावन्न पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एन टी.
एकावन्न, एकसष्ट, दहा, एकसष्ट, सहाशे रुपये,
एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार दहा वीस तीस चाळीस एक हजार पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर अकराशे रुपये, अकरा एकवीस एकतीस एकवीस एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी बाराशे बाराशे
वीस, पन्नास, साठ, अकराशे, एकवीस, एक्केचाळीस, एकसष्ट, बाराशे,
बाराशे एकवीस करा,
बाराशे एकवीस बाराशे एकतीस
एकतीस करा,
एकावन्न,
बाराशे एक्कावन्न रुपये, बाराशे एक्कावन्न रुपये एस मार्का. बोला गोटी.
या पाचशे,
पाचशे रुपये, सहाशे रुपये,
दहा, एकावन्न,
एकावन्न, अकरा,
एकावन्न सातशे अकरा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी
एकसष्ट,
आठशे लिहा,
आठशे रुपये,
आठशे
दहा अकरा,
आठशे दहा वीस तीस चाळीस आठशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर
वीस, पन्नास करा,
नऊशे, दहा,
नऊशे नऊशे दहा नऊशे वीस नऊशे तीस नऊशे चाळीस
चाळीस,
पन्नास,
नऊशे पन्नास एक हजार रुपये, एक हजार दहा एक हजार एक्कावन्न रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये यस मार्का.
एक हजार रुपये करा, एकावन्न करा लिहा,
बोला.
शंभर.
शंभर रुपये.
एक्कावन्न.
एक्कावन्न रुपये.
एकसष्ट.
एकसष्ट रुपये.
एकाहत्तर.
दोनशे रुपये.
दहा.
दहा रुपये.
वीस.
वीस, तीस, चाळीस.
पन्नास.
पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर.
लिहा तीनशे.
तीनशे रुपये.
तीनशे. तीनशे दहा.
वीस.
एकावन्न करा सेठ.
तीनशे एक्कावन्न.
द्या चारशे रुपये द्या.
चारशे.
माल बघा तुम्ही. द्या चारशे रुपये द्या.
चारशे. बोला ना.
नाही हो, कच्चा माल काय बोलणार त्याला? काय काय
मांडा नाना.
करू का?
आपले नाही नाना माणूस.
नाना मांडा.
ना ना, मांडू ना. काय करू? यस केला, एस के करू.
डबल के.